अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. उद्या 2 फेब्रुवारी रविवारी आहे वसंत पंचमी. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे करायचा, जेणेकरून आपली मुलं त्यांची बुद्धी ही अतिशय तीक्ष्ण बनते, एक पाठी बनतात. अभ्यासामध्ये ते जे काही वाचतात लिहितात ते त्यांच्या संपूर्ण लक्षात राहतं. ते ज्याच्यासाठी कष्ट करतात, जी गोष्ट त्यांना मिळवायची आहे त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाच्या दृष्टीने असेल किंवा नोकरी धंद्याच्या दृष्टीने असेल, ते त्यांना 100% मिळत असतं. असा हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर मुलं मोठे असतील तर ते त्यांच्या स्वतःसाठी करू शकतात आणि मुलं लहान असतील तर ते आईवडिलांनी घरातल्या कोणत्याही मोठ्या माणसाने मुलांसाठी केलं तरी देखील चालेल. मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी त्यांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच या अगोदर पण हा उपाय जो आहे तर मी या शेअर केलेला आहे. नवरात्रीमध्ये ललिता पंचमीला सुद्धा हा उपाय केला जातो. यासोबतच दर महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. मी स्वतःसुद्धा माझ्या मुलीसाठी हा जो उपाय आहे तर ते करत असते. येत्या 2 फेब्रुवारीला म्हणजेच उद्या रविवारी वसंत पंचमी आहे. वसंत पंचमी म्हणजे माता सरस्वतीचा हा दिवस असतो. सरस्वती मातेचं या दिवशी पूजन करायचं असतं आणि मुलांना सरस्वती मातेच्या फोटोला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायला लावायचं आहे. नमस्कार करायला सांगायचा आहे. दिवा अगरबत्ती ओवाळायची आणि त्यांना सांगायचं की सरस्वती मातेची रांगोळी आपण जो मंत्र म्हणतो तर तो तुम्हाला काढायचा आहे. यासोबतच मी तुम्हाला रांगोळी देखील कशी असते ते सुद्धा मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती देईन. सरस्वती मातेचा मान सन्मान या दिवशी तुमच्या मुलांकडून तुम्हाला करून घ्यायचा आहे, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि सरस्वती मातेची कृपा आशीर्वाद जर तुमच्या मुलांना मिळाला तर माता लक्ष्मी आपोआपच प्रसन्न होते. कारण पहा, जिथे डोकं चालतं तिथे बुद्धी आहे आणि तिथे पैसा हा आपोआपच येतो. मग माता लक्ष्मी जी आहे तर ती आपोआपच बघा आपल्यावरती प्रसन्न होत असते. म्हणून आजकालची मुलं बघा, खूप मुलं चंचल आहेत, खूप हट्टी आहेत आणि सांगितलेलं ऐकत नाहीत. त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आजकालचे हे जग जे आहे ना तर ते खूप स्पर्धात्मक जग झालेलं आहे. आपल्या वेळेसचा जमाना वेगळा होता. आपल्या वेळेस खूप साधं राहणीमान होतं, एवढे कॉम्पिटिटिव्हिटी नव्हती त्यावेळेस. त्या मानाने आजकाल जर आपण पाहिलं की मुलं जे आहेत ना तर ते त्यांना खूप स्पर्धांना सामोरं जावं लागतं. या सगळ्या गोष्टींना मग त्यांना भाग घ्यावा लागतो. त्यांच्यामध्येच बघा कॉम्पिटिशन खूप लागलेलं असतं. अगदी लहानपणापासून खूप स्पर्धा परीक्षा वगैरे त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय नक्की करता येईल. आजकाल मुलं ऑलराऊंडर असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून सगळ्या आईवडिलांनी जो वसंतपंचमीचा दिवस आहे त्या दिवशी हा महत्त्वाचा उपाय करायचा आहे.
सरस्वती माता ज्या ठिकाणी असते तिथे माता लक्ष्मी ही आपोआपच येते. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय काय आहे तर मी तुम्हाला सांगते. उपाय अगदी छोटासा आहे, ते नीट ऐकून घ्या. सकाळी आंघोळ झाल्यानंतर मुलांची आणि स्वतःची सुद्धा आंघोळ झाल्यानंतर शक्यतो बघा मुलांना पिवळे वस्त्र परिधान करायला लावा. पण रविवार आहे त्यामुळे बऱ्याच जणांची शाळा वगैरे नसेल, काही जणांच्या परीक्षा वगैरे स्पर्धात्मक परीक्षा वगैरे चालू असतील. जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाचं वस्त्र घाला. जमल्यास पिवळ्या रंगाचं घालू शकता, पण काळं जे आहे ना तर ते तुम्ही अजिबात घालू नका. इतर कोणत्याही रंगाचं जरी तुम्ही घातलं तरी चालेल. त्यातल्या त्यात पिवळा रंग घालण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सरस्वती मातेच्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. जसं मी सांगितलं की पिवळे फुलं तुम्हाला सरस्वती मातेला अर्पण करायचे. पिवळ्या रंगाचं फळ, केळी देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर मग सरस्वती मातेचा जो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वती बुध जनने स्वाहा, हा मंत्र मुलांकडून एक वेळेस 11 वेळेस तुम्ही म्हणून घेऊ शकता. मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतः म्हणा आणि तुमच्या मुलांना मागे म्हणायला लावा. त्यानंतर मग 11 वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र जमल्यास म्हणा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणा. त्यानंतर तुम्हाला मुलांच्या जिभेवरती बघा एक दर्भाची काडी घ्यायची आहे आणि त्या दर्भाच्या काडीने बघा कुठेही ज्या ठिकाणी देवाचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला अगदी आरामात ही काडी जी आहे तर ती मिळून जाईल. तिथून तुम्हाला ही दर्भाची काडी आणायची आहे किंवा मग तुम्ही तुळशीची काडी किंवा सोन्याची काडी असेल म्हणजेच कानातलं वगैरे स्वच्छ धुवून घेऊ शकता. अंगठीसुद्धा चालेल या ठिकाणी आणि ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुळशीची काडी असलं तरीसुद्धा चालेल. तुळस मात्र आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. किंवा मग आपलं बोट जे आहे तर ते बोट स्वच्छ धुवून पुसून डायरेक्ट बोटाने देखील आपण आपल्या बोट जे आहे तर ते मधामध्ये बुडवायचं आहे किंवा तुळशीची काडी, सोन्याची काडी, अंगठी ही मधामध्ये बुडवायची आहे आणि मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आहे आणि त्यांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा जो बीजमंत्र आहे तो लिहायचा आहे. सरस्वती मातेचा हा जो बीजमंत्र आहे आणि एम म्हणजे बघा अगदी स्पष्ट आला पाहिजे असं नाही. लहान मुलं असतील ते जीभ वगैरे हलवतात, वळवळ करतात, त्यामुळे समजून घेऊ शकतो. पण मोठी मुलं असतील तर अगदी मोठ्या कॉलेजच्या मुलांपर्यंत देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर मुलं तुमची कॉलेजला जाणारे असतील तर ते स्वतः देखील हा उपाय करू शकतात. समजा तुमची मुलं जवळ राहत नाहीत, हॉस्टेलला वगैरे राहत असतात, तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांना स्वतः देखील करायला सांगू शकता. तर मग बघा या संदर्भात एक ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. मग तुम्ही तोंडाने तुमच्या मुलांना सांगितलं ना तरी देखील ते अगदी आरामामध्ये हा जो उपाय आहे ना तर ते करू शकतील. बघा सरस्वती मातेला यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माता सरस्वती, माझ्या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर त्यांनी मोठ्यात मोठा शिक्षण घेऊ दे, त्यांच्यावरती तुझा कृपा आशीर्वाद राहू दे, अशी तुम्हाला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. आजकाल बघा मुलं जे आहे ना खूप हट्टी झालेले आहेत, खूप चंचल आहेत आजकालची मुलं. जे आपण सांगतो ना ते ऐकत नाहीत, उलट सुलट नेहमी करत राहतात. तुम्ही कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाहीत. पण बघा काहीतरी तुम्ही सांगितलं तर मग ते दुसरंच करायला जातात. त्यानंतर अशा मुलांना आहे ना तुम्ही रोज तारक मंत्र जे आहे ना ते ऐकायला लावत जा किंवा म्हणायला तरी लावत जा. हे याने आहे ना खूप फरक पडत जातो. त्यामुळे तुम्ही आहे ना तुम्ही स्वतःसुद्धा ही एक सवय लावून घ्या की रोज तारक मंत्र जे आहे ना आपल्या घरामध्ये ना म्हटलं गेलंच पाहिजे. बघा तारक मंत्र म्हणायला काही अवघड नाही, जास्तीत जास्त मला 5 ते 10 मिनिटं लागतात, जास्त वेळ हे तारक मंत्र म्हणायला लागत नाही. तर मग बघा मुलांना आहे ना उद्याच्या दिवशी तुम्ही मुलांच्या भविष्यासाठी नक्कीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. तर बघा आता अतिशय बघा सध्याचा काळ आहे ना अतिशय वाईट आहे. तुम्ही किती जरी काही केलं ना तरीसुद्धा पुढे भविष्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे हे जे काय असे छोटे मोठे बदल आहेत ना, उपाय आहेत, हे जर तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला 100% फरक जाणवेल. बघा पंचमी तिथी जी आहे ना ही दर महिन्यामध्ये येतच असते. त्या दर महिन्यात येणाऱ्या पंचमी तिथीला देखील तुम्ही हा जर उपाय केला ना तरी देखील चालेल. ही वसंत पंचमी आणि जी ललिता पंचमी नवरात्रीमध्ये येत असते ती तर बघा अतिशय उत्तम असते. त्यावेळेस या 2 ते 3 वेळेस तुम्हाला हे करायचंच आहे. तर बघा सगळ्या आईवडिलांनी आहे ना आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो नक्की उद्या वसंत पंचमीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. शक्यतो मुलं सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्ही करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.